कांद्याच्या मुद्द्यावर बोला म्हणून मोदींच्या सभेमध्ये तरुणांची जोरदार घोषणाबाजी ऐकायला आली. मोदींचं भाषण सुरू असताना तरुणांनी सभेत गोंधळ घातला आणि घोषणाबाजी करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलंय. ही दृश्य आपण पाहतोय नाशिकमधून. तर ज्या ठिकाणी ही घोषणाबाजी होत होती त्या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
जय श्री राम, जय श्री राम, भारत माता की, भारत माता की।
तर जे तरुण घोषणाबाजी करत होते त्यांना
आप कल्पना कर सकते हैं। जय श्री राम, जय श्री राम।
आणि या संदर्भात अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्या सोबत आहेत. किरण, आपण दृश्य पाहतोय, जे तरुण घोषणाबाजी करत होते त्यांना पोलीस घेऊन गेलेले आहेत. काय आशयाची घोषणाबाजी हे तरुण करत होते? किरण, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? आपण दृश्य पाहतोय नाशिक.
भाषण सुरू.
हा,
पंतप्रधान नरेंद्र modi यांची जाहीर सभा ही पिंपळगाव बसवंत येथे जाहीर होती आणि या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर कांद्याचा मुद्दा हा शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात होता आणि अशी सर्व परिस्थिती असताना मोदींच्या भाषणांच्या दरम्यानच एका तरुणाने जोरदार घोषणाबाजी केली. कांद्याच्या मुद्द्यावर बोला म्हणून यावेळेला ही घोषणाबाजी बघायला मिळाली. या सगळ्या दरम्यान पोलिसांनी तात्काळ या तरुणाला ताब्यात देखील घेतलं. मात्र सध्याची परिस्थिती जर बघितली तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे आणि या सगळ्या रोषाच्या पार्श्वभूमीवर सभेच्या दरम्यान मोदींच्या भाषणांच्या दरम्यान हा गोंधळ उडालेला होता. तरुणाला पोलिसांनी ताब्यात जरी घेतलं असलं तरी दुसऱ्या बाजूला पंतप्रधान नरेंद्र modi यांनी कांदा निर्यातीच्या संदर्भामध्ये देखील यावेळेला या गोंधळाच्या नंतर भाष्य केलेलं आहे. कांदा निर्यात ही निर्यात बंदी उठवल्यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. व्यापाऱ्यांकडनं जवळपास बावीस हजार मेट्रिक टन कांदा देखील निर्यात करण्यात आला आहे, अशा स्वरूपाची माहिती यावेळेला पंतप्रधान नरेंद्र modi यांनी भाषणादरम्यान दिली. मात्र काही काळ त्या कांद्याच्या मुद्द्यावरनं तरुणाकडून घोषणाबाजी करण्यात आल्यानं मोदींच्या भाषणाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात गोंधळ उडाला होता. श्रद्धा.
नक्कीच नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.